नमस्कार, K,B मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत. गल्ले बोरगाव ते बोरसर रस्त्याची दुरअवस्था, रवींद्र बोडखे यांचे आमरण उपोषण. गल्ले बोरगाव ते बोरसर गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून एकही प्रतिनिधी याच्याकडे लक्ष देत नाही. हा रस्ता दहा ते पंधरा गावांशी निगडीत आहे. या रस्त्यावर अत्यंत मोठमोठे खड्डे पडलेले आहे. साधे दिवसा चालणे सुद्धा इथे मुश्किल झालेले आहे, परंतु संबंधित विभागाने दुरुस्ती केलेली नाही. त्या अनुषंगाने रावसाहेब बोडखे यांनी सातवा अकरा पंचवीस टाकळी फाटा या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केले आहे. यांनी पंचायत समिती, कन्नड पोलीस स्टेशन, देवगाव रंगारी, तहसीलदार, तहसील कार्यालय कन्नड, जिल्हाधिकारी संभाजीनगर, कार्यकारी अभियंता, प्रधानमंत्री जिल्हा मुख्य कार्यकारी अभियंता यांना या संदर्भात लेखी निवेदन सुद्धा दिलेले आहे. यावेळी जगन्नाथ खोसरे, एकनाथ खोसरे, काशीनाथ बन, अनिल बोडखे, भारत आहेर, अक्षय बारगळ, वैभव आहेर, प्रकाश बोरसे, साहेबराव शिरसाट, धोंडीराम मोरे, बाबासाहेब हार्दे, सचिन भोजने, संतोष गायकवाड, गोटीराम गायकवाड
याच्या पहिले तुम्ही लोकप्रतिनिधी किंवा
कट झालं,
आदी ग्रामस्थांनी
संबंधित अधिकारी यांना
कट झालं.
भेट दिली.
लेखी निवेदन दिलं?
K,B मराठी न्यूजसाठी एल व्ही पवार.
हो हो, त्यांना सर्वांना क- लेखी निवेदन दिलेलं आहे. कलेक्टर, ज- परत अ, तहसीलदार, पोलीस स्टेशन, पंचायत समिती, अ, कार्यकारी अभियंता.
परत घ्यावं लागलं ते. फोन आला होता मध्येच, कट होऊन गेला ते. दोनदा फोन येऊन गेला मध्येच.
नाही, घ्या ना, कट होऊ दे.
नाही, क नाही, परत घ्यावं लागेल ते, परत पहिल्यापासून घ्यावं लागेल.
काय करायचं असं एकदम?
फोन आला होता
नाही नाही फोन दोनदा तीनदा आला ते. ताईचं कोणाचा तरी फोन आहे ना, तो दोन तीन वेळेस झाला, कट झाला ॲटोमॅटिक.
नाही नाही, ते जाऊ द्या.
बोलून घ्या एकदा फोनवर.
नाही ना, हे
तुमचं बोलणं करून घ्या बरं.
तुम्ही बोलणं करून घ्या, म्हणजे ते फोन नाही करणार.
हां.
त्याला फ्लाईट मोडून टाकून द्या. ऑटोमॅटिक पण झाला फोन आला.
अरे भैया, नमस्कार. आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शिवना टाकळी ते गल्ले बोरगाव या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी शिवना टाकळी म्हणजे बोरसर ते हायवे या रस्त्याची अत्यंत बिकटची परिस्थिती झालेली आहे आणि त्यामुळं अपघातसुद्धा पुष्कळ झालेले आहे आणि वाहन चालवणं, दोन चाकी वाहन चालवणंसुद्धा अवघड झालेलं आहे. आणि मागच्या टाईम वेळेससुद्धा आम्ही ही बातमी प्रकाशितसुद्धा केली असून हे लोकप्रतिनिधी एकाने सुद्धा याकडे लक्ष दिलेलं आहे आणि त्या अनुषंगानं शासनानं न ऐकल्यामुळं, लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्यामुळं हे रवी रवी बापू बोडखे हे आज या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आणि त्यांचा मूळ उद्देश हा रस्ता अ, ब- त्वरित लवकरात लवकर क्लिअर व्हायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, या भागातून कन्नड कारखाना यांचे जवळपास ऐंशी नव्वद ट्रॅक्टर या रस्त्यावर चालू आहे आणि चालू असताना सुद्धा कारखान्याचं सुद्धा याकडे दुर्लक्ष आहे आणि त्यांचेच ट्रॅक्टर असल्यामुळं या रस्त्याची दुरवस्था होत चाललेली आहे आणि तो रस्ता तात्काळ दुरुस्त करावा अशी मागणी रविबापू बोडखे यांनी केलेली आहे. आणि या त्यांच्या रत्नापूर तालुका व कन्नड तालुक्याच्या बाउंड्री आलो या ठिकाणी शिवनाथ मध्यम प्रकल्प आणि बोरसर हे अंतर अंदाजे आठ ते दहा किलोमीटरचं आहे, पण या रस्त्याची अशी बिकट परिस्थिती झालेली आहे, साधं टू व्हीलर सुद्धा या ठिकाणी चालत नाही आहे आणि विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी त्रास होतोय. व सध्याच्या काळामध्ये जे ऊसाचे ट्रॅक्टर सुद्धा या बाजूने चालू आहे. आम यांच्याकडून असं ऐकण्यात मिळालं या ठिकाणी कन्नड कारखाना चालू आहे, कन्नड कारखान्याचे ट्रॅक्टर सुद्धा या बाजूने येत आहे. तीस ते चाळीस ट्रॅक्टर इकडून चालू आहे आणि कारखान्यात यांनी सांगितलं, कारखान्यात सुद्धा यांनी लेखी निवेदन दिलं आहे कमीत कमी या गड्डे बुजवा म्हणून. तो
दाखव बाई. हा घ्या, करू का चालू? रेडी.
अंतर बरोबर जास्त.